नमस्कार, मी निवेदक Dattatray Mujmule, star twenty four news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. केज विधानसभा मतदारसंघाची निवडणूक अत्यंत चुरशीची होताना आपणाला दिसून येत आहे. केज विधानसभाच्या निवडणुकीमध्ये दिवसेंदिवस रंगत ही राजकारणाची वाढत चाललेली आहे. केज शहरामध्ये सत्ता असलेल्या केज नगरपंचायतमध्ये जनविकास प परिवर्तन आघाडीची सत्ता आहे आणि या जनविकास परिवर्तन आघाडीने आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून जनविकास परिवर्तन आघाडी ही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना पाठिंबा देत आली होती. मात्र त्यांनी यावेळी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार शरदचंद्रजी पवार पक्षाच्या अधिकृत उमेदवार पृथ्वीराज साठे यांना आपला उमेदवार यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळे केजच्या राजकारणामध्ये केज विधानसभेमध्ये अत्यंत चुरशीची समजलेली निवडणूक ही अत्यंत रंगतदार होताना आपल्याला दिसून येत आहे.
खासदार यांचीच चर्चा केली. सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर आणि ज्या ज्या लोकांची आम्हाला नगरपालिकेच्या आमच्या सर्व सदस्यांची चर्चा केली आणि आदरणीय रजनीताई पाटलांना सुद्धा आमची पोटतिडकीने आमची समस्या मांडली. त्यांनी सुद्धा आम्हाला सांगितलं की तुम्ही घेत असलेला निर्णय योग्य आहे आणि त्या निर्णयाच्या बरोबर आम्ही सगळे आहोत. आणि अठरा पगड जातीचे वरिष्ठ पातळीवर काम करणारे सर्व आमचे वरिष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक के शहरातील अंकुशराव इंगळे असतील, यांच्याशी सुद्धा चर्चा केली. आणि या सगळ्याच्या चर्चेतून एकच निघालं की आता केज मतदारसंघाची दडपशाही, दादागिरी, ही गुंडगिरी ही बंद झाली पाहिजे आणि एक सगळे सूत्र एक सामान्याच्या हातात गेले पाहिजे. म्हणून आपल्याला एक जीवानं एक दिलानं कुठल्याही आमिषाची चळ चळवळ न करता, कुठल्याही पैशाची अभिलाषा न बाळगता आणि जरांगे पाटलांना जो लढा उभा केलेला त्याला न्याय मिळण्यासाठी, मुस्लिम समाजाला आरक्षण मिळण्यासाठी आणि सर्व राजकीय प्रश्न निकाली काढण्यासाठी आणि विशेषतः केज शहरांनी जो पाहिलेला स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला खांद्याला खांदा लावून लढायचं आहे. बाकी विषय काही असतील परंतु केज मतदारसंघामधला चाललेला अनागोंदी कारभार ही कुठंतरी थांबला पाहिजे. युवकांना काम भेटलं पाहिजे, लोकांना सन्मान भेटला पाहिजे. अहो, एक अधिकारी सुद्धा इथं राहायला तयार नाही. ना अंबाजोगाईला यायला तयार आहे, ना केजला यायला तयार आहे, ना नेकनूरला यायला तयार आहे. एवढी नाशा, एवढी दादागिरी. आणि अशी दादागिरी जर मुडकीस नाही निघाली तर आपल्या केजचा वाटोळा झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हे होणार वाटोळा थांबवायचं आहे. म्हणून आपल्याला सगळ्याला मिळून एक वज्रमूठ बांधायची आहे आणि आज निर्धार करायचा आहे की वन वे केज करायचं, वन वे केज चालू करायचा आणि पृथ्वीराज साठेला एक केजचा प्रतिनिधी म्हणून आपल्याला विधानसभेत पाठवायचं. अशी पद्धतीची खूणगाठ आपण बांधूया, अशी पद्धतीची शपथ या ठिकाणी घेऊया आणि त्या पद्धतीने.